सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याची. Govinda आणि दाऊदचा संबंध असल्याचा भाजपानं आरोप केला होता असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. लोक अभिनेत्याला फक्त बघायला येतात, मतं देत नाहीत असं सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तर Govinda यांच्या प्रचार सभांवरून वडेट्टीवारांनी टोला लगावलाय.
सत्तेमध्ये किंवा सत्तेच्या बाजूला गेला त्यांना तो दाऊदही चालतो, दाऊदचा हस्तकही चालतो. आरोप आम्ही केला नाही, हा आरोप भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनीच केला आहे. Govinda हा दाऊदकडून किंवा दाऊदचा जवळीक आहे, अशा व्यक्तीस किंवा अशा अभिनेत्याला आणून प्रचार करणं त्यामागचा उद्देश हेच आहे की कोणी राहिले नाहीत तर मग आता हिरो राहिला आहे, त्याचा वापर करायचा, लोक गोळा करायचे, लोक त्याला हिरो म्हणून बघायला येतील पण मत थोडी देणार आहेत.